पुराणामध्ये असं म्हटलं की शरद ऋतूमध्ये येणाऱ्या नवरात्रीमध्ये म्हणजे शारदीय नवरात्रीमध्ये जिला महानवमीच्या दिवशी तिच्या स्वरूपाचा बोध देवतांनी जिला करून दिला ती शारदा. शरद ऋतू म्हणून शारद शब्द आला आणि त्यामध्ये स्त्रीलिंगी रूप करून तिला शारदा असं म्हटलं. हेच माता सरस्वतीचंही दुसरं नाव आहे. म्हणून शारदा ही सरस्वती माता आहे. त्याचबरोबर ती अर्थप्रवाही आहे, शब्दाला अर्थ देणारी. अमुक शब्द तुम्ही उच्चारलात, गाय, गाय हा शब्द उच्चारला तर तो शब्द म्हणजे काही ती वस्तू नाही आहे किंवा ती व्यक्ती नाही आहे, पण त्या शब्दाला अर्थ जी देणारी आहे, अर्थप्रदात्री, ती सुद्धा कोण आहे? त्या गाय शब्द उच्चारल्यानंतर त्या गायीचं दर्शन मनामध्ये होणं, त्या शब्दाला अर्थ देणं, हे सुद्धा जिचं सामर्थ्य आहे ती कोण आहे? तर ही शारदा आहे.